नमस्कार मित्रांनो, Mi konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मागे बघू शकता इथे गोठणा नदीचा उगम होतो. तर त्या ठिकाणी आज ग्रामपंचायतीच्या वतीने आणि हायस्कूलच्या वतीने इथे साफसफाई आहे. म्हणजे ग्रामपंचायतीतले सर्व पदाधिकारी, गावातले लोक आणि काही शाळेतल्या मुलांनाही बोलावलं आहे. तर आपण बघूया, चला तर मग थेट जाऊया आपण त्या ठिकाणी. हे बघा रोहित, आपण त्या ठिकाणी जाऊन बघूया की कशा प्रकारे साफसफाई चालली आहे किंवा काय उपक्रम आहे, ग्रामपंचायतीकडून उपक्रम आहे की वरतून केंद्र सरकारकडून किंवा महाराष्ट्र राज्याच्या वतीने काय कसं काय आहे ते सर्व बघूया. स्वतः सरपंच का हे करतायत, मदत कष्ट करतायत. आणि हे बघा, माजी तंटामुक्ती अध्यक्ष परशुराम इसवलकर आणि अंगणवाडीच्या सेविका सुद्धा आहेत आणि हायस्कूलची मुलं, सर्व गावातली मंडळी आहेत, प्रतिष्ठित मंडळी आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य सुधीरजी नकाशे असे सर्वजण आहेत. इथे चहाची व्यवस्था आहे आणि नाश्त्याला पण इथे काय आहे बघूया. हे बघा, समोसे आहेत. हा समोसेवाला आहे, त्यांचा एक व्हिडिओ करायचा आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा. त्याने एक व्यवसाय मुंबईतून येऊन इथे गावाकडे केलेला आहे, तर त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेनच. तर लवकरात लवकर तो व्हिडिओ येईल.
त्यांना चाय दिला ना ती करून.
हे बघा, सगळे साफसफाई करतायत, प्रत्येकजण आपापल्या जमेल तसं काम करतात. ते नदीचा उगम आहे, इकडे सगळं पॅक दिसतंय तुम्हाला आणि पर्यटन स्थळ आहे हे आणि त्याचीच तयारी बहुतेक कदाचित आहे ही, कारण इथून नदीचा उगम होतो. तर या नदीचा गोठणा नदी नाव आहे ना? हां, गोठणा नदीचा हे इथे उगमस्थान आहे. हां, जो नापणा धबधबा हा तुम्ही ऐकला असेल सर्वांनी, तर महाराष्ट्रभर माहीत असेल. आणि जिथे काचेचा पूल झाला आहे पहिला महाराष्ट्रातला, तर त्या धबधब्यावरती जे पाणी जातं ते या उगमाचं पाणीच जातं. आपण पूर्ण माहिती घेऊयाच. बघू शकता, हे बघा, इथे एक छोटा उमाळा आहे आणि इथे मोठा आहे. हे बघा, बारमाही इथे पाणी असतं. हा उमाळा असाच असतो कायम.
भाजी चांगली होता, आळू सारखी होता.
पहिला पूर्वी तिकडे होता, त्या बाजूला इथे होता, तिथे सगळे होते. पण आता हळूहळू कालांतराने त्याची जागा बदलत आली, ते आता इथे झालेली आहे.
आळू सारखी ए सुधीर, इकडे आण. हो लीना दिसते सगळी आता मत.
माजी सरपंच, माजी सभापती बंडू मांजरेकर आणि पावसकर असे सर्वजण इथे आहेत.
लीना ते सांगते की नाही बघ सरपंच मॅडम, यांचं युट्यूब चॅनल आहे.
होय काय?
हा
हां, मी
हो, कसं आहे मॅडम?
इथे आहे बघा.
ते घे, ते बघ.
तर आपण सरपंच मॅडमशी बोलूया आणि काही इथली माहिती घेऊया.
बघितले बघितले.
हा बघा, इथे एक आहे सहज, आणखीन इकडे दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथून सुद्धा येतोय. हा तो घेतला. आणि हा बघा, हा सुद्धा खूप मोठा आहे. हा बघा, बघू शकता तुम्ही. तर नक्की एकदा जरूर व्हिजिट करा. पर्यटकांनी इथे जास्तीत जास्त संख्येने या आणि इथे व्हिजिट करा. किती साफसफाई केली बघा, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला याचा जो पूर्वीचा पहिला जो फोटो आहे तो माझ्याकडे आहे, कारण मला यायला थोडासा उशीर झाला. तर तो फोटोही तुम्हाला दाखवतो की पहिलं इथे कसं होतं. कारण हा उपक्रम काढण्यापूर्वी इथे साफसफाई दरवर्षी होतच असते. ज्या वेळेला इथे बैलगाड्या शर्यत असेल, बंडू मांजरेकर हे करतात, त्यांच्याशी आपण बोलूच. तर किंवा इथल्या सदस्यांशी सर्वांशी बोलणार आहोत. सरपंच संदर्भातली माहिती आपण नंतर घेऊच. पण त्यावेळेला सुद्धा हे साफसफाई होते, परंतु त्यावेळेला मला कॅटरिंग असल्यामुळे वेळ मिळत नाही. तर त्यातून सुद्धा मी आज मला वेळ काढून, मी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलो आहे, आमचं छोटंसं हे यूट्यूब चॅनल घेऊन. तर तुम्हाला कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपण तर आता आपण सरपंच मॅडम आणि जे सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य किंवा जे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, या सर्वांशी आपण चर्चा करूया. चला तर मग, हे बघा, हे मुंबईकर आहेत ज्यांनी इथे येऊन व्यवसाय चालू केला समोस्याचा, आणि तो सुद्धा सर्व मशीनद्वारे सर्व केलं जातं. तर कोणाला हॉटेल व्यावसायिक वगैरे किंवा कोणी असतील तर त्यांनी कमेंट करा नक्कीच, जवळपासचे जे हॉटेलवाले असतील त्यांनी. आणि वैभववाडी असेल किंवा कासार्ड्यापासून वैभववाडीपर्यंत किंवा खारेपटणही या ठिकाणचे जर कोणी असतील तर त्यांच्याशी आपण हे करूया, एक दोन शब्द बोलूया. हां, तर सर तुमचं पहिलं नाव सांगा आणि तुमचं इथे काय पद आहे ग्रामपंचायतीमध्ये ते सांगा.
AJ Kamble, ग्रामपंचायत अधिकारी, नाधवडे.
हां, तर आता या संदर्भातली जी माहिती सांगा की हे कुठच्या योजनेतून किंवा ग्रामपंचायतीची योजना आहे काय तेच सांगा.
आज या ठिकाणी आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत हे अभियान राबवत आहोत. या अभियानाची तारीख अशी आहे की 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला हे अभियान विविध उपक्रमांनी अभियान राबवायचं आहे.
बरोबर
त्या अनुषंगाने आज आपण उमाळा या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवत आहोत. या प्रसंगी आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच मॅडम, उपसरपंच, माजी जिप सदस्य नकाश साहेब, मांजरेकर साहेब, माजी सर्व आमचे सर्व ग्रामपंचायत टीम सदस्य व ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, सर्व शिक्षक वृंद सगळं या ठिकाणी आपल्या उपस्थित राहिलेलं आहे या प्रसंगी.
बरोबर. आता आपण सरपंच मॅडम यांच्याशी बोलूया. तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव लीना रमाकांत पांचाळ. हे नाधवड्याचे जे पंचायत राज मुख्यमंत्र्यांनी जी योजना आपण काढली आहे स्पर्धात्मक, त्या स्पर्धात्मक योजनेमधूनच आम्ही आता ही पहिला टप्पा म्हणजे आम्ही आता स्वच्छता करतोय उमाळ्यावरती.
हां हां
उमाळा म्हणजे हा नाधवड्याचं मुख्य ठिकाण आहे, जेथे गावाला पूर्ण पाणी हे इथून जातं आणि हे नैसर्गिक उमाळा आहे जो आता आपण बघितलंच तिथे जसा जो निगम म्हणजे उगम झाला त्याचा निसर्गातूनच उगम झालेला आहे आणि तो गावाच्या प्रत्येक ठिकाणी हा पाण्याची सोय म्हणून उपयोग केला जातो. हे उपयोग पिण्यायोग्य पाणी वगैरे पिण्यायोग्य पाणी आहे आणि ह्याच्याच जवळच महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्यासमोर एक गोठणा नदी सुद्धा आहे, ती सुद्धा उगम पावलेली आहे नाधवड्यातच. आणि सगळ्या परिसरामध्ये असं कुठेही दिसणार नाही की महादेवाचं मंदिर, नदी आणि उंबाळा असे हे तीन स्पॉट एकत्र असं कुठेही दिसणार नाही. जे मेन म्हणजे हा उंबाळ्याचा उपक्रम उपक्रम आम्ही घेतला कारण हे गावाची जे पाणी जातं ते पाणी व्यवस्थित गावकऱ्यांपर्यंत पोचतं.
हां
ते स्वच्छता करून एका ठिकाणी सगळे गावकरी, शाळेतले विद्यार्थी असो, आशा सेविका असो, अंगणवाडी असो किंवा जिप सदस्य, बंडा मांजरेकर वगैरे सगळे असू देत, की या सगळ्यांचं एक टीम आणि एकात्मक एकजूट बघून सगळ्यांनी हे एकत्र येऊन महादेववाडीतले लोक, ग्रामस्थ असू देत की बाकीचे गावातले सगळे अन्य ठिकाणचे सगळे जे ग्रामस्थ आहेत त्यांचा सहभाग ह्या उपक्रमात आम्हाला भरपूर लागतोय, भरपूर
हां
लाभलेला
उपक्रम लाभलेला आहे.
लाभतो. हां बरोबर,
त्याच्यामुळे कसं गावातल्या जी योजनामध्ये आहे तर आम्हाला त्याचा सहभाग घ्यायला आम्हाला कोणतीही म्हणजे असं नकारगंटी
अडचण येत नाही. बरोबर
अडचण येत नाही,
नसते, अडचण येत नाही.
बरोबर,
त्याच्यामुळे आम्ही ह्या स्पर्धेमध्ये उतरलोय आणि ते आम्ही स्पर्धा जिद्दीने आम्ही 100% त्यात उतरणार आणि पूर्ण करणार ही म्हणजे
100% पूर्ण.
खात्री आहे.
काही खात्रीच आहे.
हां बरोबर. तर हे आहेत जिल्हा परिषद सदस्य सुधीर नकाशे. तर तुम्ही याबद्दल काय बोलाल?
नाधवड्याचे हे उगमस्थान म्हणून उमाळा म्हणून जो आहे तो वैभववाडी तालुक्यातील आपल्या ह्या वैभववाडी तालुक्याचं एक पर्यटन स्थळ म्हणून आहे. जसं वैभववाडीचं हे 2-3 स्पॉट जे पर्यटन स्थळ आहे त्याच्यामध्ये एक प्राधान्य नाव घेणं हे नाधवडे उमाळा म्हणून.
बरोबर.
हे इथूनच पाण्याचं उगमस्थान हे आपल्या नापणे धबधबा असून देत किंवा या गोठणा नदीचं उगमस्थान आहे, हे पाणी वाहत जातं.
बरोबर.
आणि या सर्व अनुषंगाने पाण्याचं स्रोत, पिण्याचं पाण्याचं स्रोत म्हणून हा भौगोलिकदृष्ट्या नाधवडे गावातल्या संपूर्ण वाड्यांना इथून पाणी पुरवलं जातं आणि त्याची स्वच्छता करणे हे आमचं पंचायत राज विभागामार्फत असलेल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत नव्हे तर दर वर्षाला इथे स्वच्छता होते.
हां.
आणि ह्या स्वच्छतेअंतर्गतच आता केंद्र शासनाने सेवा पंधरवडा म्हणून काल डिक्लेअर केला आहे, तो 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या अनुषंगाने किंवा महाराष्ट्र सरकारच्या पंचायत राजमध्ये जे आपल्या स्वच्छ अभियानाअंतर्गत जे स्पर्धात्मक गावागावांना जी स्पर्धात्मक एक आव्हान केलेलं आहे, त्या आव्हानाला एक साजेसं काम आपले गावातील ग्रामस्थ, आमचे तंटामुक्ती अध्यक्ष असतील, पंचायत आमचे बंड्या मांजरेकर असतील, सरपंच आणि सर्व टीम म्हणजे इथे संपूर्ण ग्रामस्थांनी असं उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद देऊन लोकसहभाग आणि लोकांचं सहकार्य या माध्यमातून ही स्वच्छता होत आहे.
बरोबर. हां. बरोबर.
ही स्वच्छताच हे एक भाग नाही तर नाधवडे गावातल्या संपूर्ण सर्वांगीण विकासासाठी, मग ते कुठल्याही धार्मिक कामाचे असो, सांस्कृतिक असून ते, आरोग्याच्या बाबतीत असून देत किंवा इथे स्वच्छताच्या बाबतीत एकजूट ही नाधवडे गावाची ही वैभववाडी तालुक्यात सदैव दिसत आहे. त्या अनुषंगानेच हे आज आपलं पंचायत राज मार्फत स्वच्छता अभियान ग्रामपंचायत आणि प्रशासनामार्फत चालू आहे. प्रत्येक जे काही निकष आहेत त्या निकषाप्रमाणे किंवा आपल्याला भौगोलिक दृष्टीने इथे जे काही कामकाज आपलं प्रशासकीय असतील किंवा इथल्या कामकाजाच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत असतील, हे काम करण्याचे आमची सदैव ग्रामपंचायत प्रयत्न करते आणि त्या अनुषंगाने आम्ही ह्या पंचायत राज स्पर्धेमध्ये आज आपण उतरलेलो आहोत.
बरोबर.
मला खात्री आहे की पहिल्या तीनमध्ये तरी महाराष्ट्र राज्यामध्ये नाधवडे ग्रामपंचायतीचं क्रमांक पटकावतील अशी आशा आहे.
बरोबर. तर हे आहेत परशुराम इसवलकर, जे माजी तंटामुक्ती अध्यक्ष होते, ते सुद्धा या ठिकाणी आता सुद्धा तुम्हीच आहे ना?
आता पण आहे. हो, तेच.
हां, आता सुद्धा तेच आहेत. तर तेही स्वतः या ठिकाणी जातीनिशी काम करतायत, पण आता बाईट इथे घेतोय म्हणून त्यांना सर्वांना मी जरा थोडा वेळ थांबवलं. आणि इथे तर तुम्ही थोडीशी काहीतरी माहिती द्या, तुमचा अनुभव सांगा इथला.
आता चालू असलेला जो शासनाचा उपक्रम आहे पंचायत राज आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावातील सगळे ग्रामस्थ, गावातील शाळा, त्याच्यानंतर गावातील अंगणवाडी सेविका, त्याच्यानंतर ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असं सर्वांनी मिळून हा उमाळा जो आज नाधवडे गावचं जे एक चांगल्या प्रकारे म्हणजे सर्वांना पाण्याचा पुरवठा करणारं हे उगमस्थान आहे नाधवड्याचं, असं हे विकासाचं काम आज नाधवडेवासियांनी हातात घेतलेलं आहे.
हां. ग्रामस्थ. शान आहे. होय. होय. बरोबर.
धन्यवाद.
हां, तर हे आहेत माजी सभापती बंडू मांजरेकर. यांचं नाव तुम्ही ऐकलंच असेल बैलगाडा शर्यतीच्या याच्यामध्ये त्यांनी जेव्हा बंद झालेली होती ती ज्यांनी प्रथम चालू केली ते बंडू मांजरेकर आहेत. त्यांनी मान पटकावला आणि उत्कृष्टरित्या ती पार पडली होती. तर त्यांच्याशी आपण एक थोडं काहीतरी बोलू. या इथे ते तीर्थक्षेत्र आहे, थोडक्यात अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे किंवा इथे बोर्डही लावलेले नाही आहे की इथे नदीचा उगम आहे, गोठणा नदी आहे आणि समोर महादेवाचे मंदिर आहे, त्याच्या समोरच नदीचा उगम आहे. तर त्या संदर्भात काहीतरी एक दोन शब्द तुम्ही सांगावेत.
प्रथमतः दादू ठाकूर, मी आपले ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने खरोखर आभार व्यक्त करतो की आमचा हा उपक्रम तुम्ही आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण जगाला दाखवणार आहात. त्याबद्दल प्रथमतः मी ग्रामपंचायतच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
गावाच्या वतीने
कारण ही आमची जी लोक ग्रामस्थ काम करतात ते लोकांना पर्यंत पोचलं पाहिजे.
धन्यवाद.
कारण आपलं नाधवडे गाव हे जिल्ह्यामध्ये भाग घेतला आपला ग्रामविकास याच्यामध्ये, त्यामध्ये हे जी कामं आहेत ती लोकांना समजली पाहिजे.
बरोबर
नाधवडे गावातली ग्रामपंचायत काय काम करते, सन्मान्य आमचे सरपंच मॅडम तरुण आहेत, त्या काम काय करतायत, आमचे सन्मान्य आमचे तालुका अध्यक्ष सन्मान्य भाजपचे सुधीर नकाजे असतील, प्रशांत इस्कुलकर असतील, ग्रामसेवक, ही पूर्ण आमची आता एक तरुण टीम आहे. ही पूर्ण राजकीय विरोधात आम्ही जास्तीत जास्त आता तरुण आहोत, आता भाग घेऊन आपण गावाचं नाव हे करू शकतो,
बरोबर
रोशन करू.
बरोबर
रोशन करू शकतो. त्यामुळे मी खरोखर तुझे एक प्रथमतः आभार मानेन. आणि आपण हे ग्रामविकास सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याच्यामुळे आपलं नामांकन नाधवडे गावात झालं आहे.
बरोबर
त्यामध्ये आपल्या गावाचं पर्यटन स्थळ हे नाधवडे आहे. ते नाधवडे विकसित करण्याचं काम किंवा ह्या पर्यटन गाव आपण आहेत, ह्या नाधवडे उमाळा असून त्या उमाळा स्वच्छतेचं मोहीम या ग्रामपंचायत घेतलं तर खरोखर आभार मानतो.
बरोबर
कारण मगाशी सरपंच मॅडम बोलल्या की ह्या पूर्ण उमाळ्यावरून आज आपलं गावाचं पाणी पूर्ण गावाला जातं, म्हणजे गावाला जातं ह्याचं.
बरोबर बरोबर
त्यामुळे हे स्वच्छ केल्याबद्दल सन्माननीय ग्रामपंचायत असेल व सर्व आमच्या ग्रामस्थांचे खरोखर मी आभार व्यक्त करतो. तसेच मी सांगेल की ह्या पर्यटन स्थळाला आपल्या मार्फत, आपल्या सोशल मीडिया मार्फत जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळून इथला जास्तीत जास्त सन्माननीय मंत्री मोठ्यापणे विषय जाऊन ज्याला विकास निधी भेटो, एवढंच मी आपल्यासमोर प्रयत्न करतो.
बरोबर बरोबर. आणि आता या नदीमुळे अगदी खारेपटणपर्यंत जे मध्ये जे गाव आहेत ज्यांना पाणी मिळत नाही त्या 6 गावांना या गोठणा नदीच्या उगमामुळे पाणी मिळतं.
सहा गाव आहेत, सहा गाव पाणी भेटतं उन्हाळा पाऊस.
आणि असा हा आमचा गोठणा नदीचा उमाळा आहे नाधवडे गावचा. मी याच गावचा सुपुत्र आहे, पण मला हे कळलं की इथे नदी हे साफसफाई करणार आहेत आणि इथे चहा द्यायचा होता, तो चहा मीच दिला होता, त्यामुळे मला हे समजलं.
तसेच ह्या उमाळ्याचं वैशिष्ट्य दादू सांगायचं म्हणजे भर पावसामध्ये सुद्धा हे क्रिस्टल टाईप म्हणजे पाणी क्लिअर असतं.
हां
बाहेर गढूळ जरी पाणी असलं तरी बारमाही वाहणारा उमाळा आहे आणि बाहेर जरी गढूळ पाणी असलं तरी ह्या उमाळ्यामध्ये स्वच्छ पाणी असतं.
हां हां
स्वच्छ पाणी,
हे एक निसर्गाची खरोखर देणगी आपल्या नाधवडे गावाला भेटली आहे.
हां, हे वैशिष्ट्य आहे. बरोबर, निसर्गाची देणगी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि त्याबद्दल तुम्ही कमेंट करून सांगा आणि हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून इथे पर्यटक यावेत. नाधवडे गावचे लोक असतील किंवा वैभववाडी तालुक्याचे ही शान आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुद्धा, तर सिंधुदुर्गातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा सर्वजण यावेत या हेतूने हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या ठिकाणी येतील आणि सर्व पर्यटन स्थळ झाल्यामुळे इथल्या गावातल्या लोकांना काहीतरी उदरनिर्वाहासाठी इथे होऊ शकतं, म्हणजे दुकान किंवा हॉटेल असं काहीतरी या ठिकाणी चालू होऊ शकतं. तर त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, एकजूट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ आहे की ह्या व्हिडिओमुळे सर्वांना काहीतरी चांगली माहिती मिळालेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.